राज्यघटनेच्या मसुद्याच्या दुसऱ्या वाचनास दिनांक पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला सुरुवात झाली आणि ते सतरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नासपर्यंत चालले. या वाचनात संविधान सभेने या मसुद्यातील प्रत्येक अनुच्छेद चर्चेसाठी घेऊन त्यावर सदस्यांनी मांडलेल्या दुरुस्त्यांना विचारात घेऊन संविधान सभेत मंजूर केला. या कालावधीत मूळ मसुद्याला एकूण सात हजार सहाशे पस्तीस दुरुस्त्या सुचविण्यात आल्या. त्यापैकी संविधान सभेत दोन हजार चारशे त्र्याहत्तर दुरुस्त्या प्रत्यक्ष मांडण्यात आल्या. त्यांच्यावर प्रदीर्घ आणि काही वेळा अतिशय संतप्त चर्चा झाली. परंतु डॉक्टर आंबेडकरांनी आपले संतुलन ढळू न देता त्या सर्व दुरुस्त्यांचा समाचार घेतला. अनेक दुरुस्त्या मान्य करण्यात आल्या आणि अनेक फेटाळण्यात आल्या. सदस्यांनी मांडलेल्या दुरुस्त्या डॉक्टर आंबेडकरांच्या बुद्धिमत्तेची कसोटी पाहणाऱ्या होत्या. परंतु डॉक्टर आंबेडकरांनी तेवढ्या समर्थपणे त्यांची उत्तरे देऊन सदस्यांचे समाधान केले.